डॉक्टरला न्याय मिळावा यासाठी Congress आक्रमक झाली. काँग्रेसकडून Girgaon Chowpatty वर आंदोलन करण्यात आलंय आणि मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्याला घेराव घालण्याचा इशारा काँग्रेसकडून देण्यात आलाय. त्यानंतर Congress नेते सचिन सावंतांसह कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
नाही, एकंदरीत ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी भूमिका घेतलेली आहे ती अत्यंत चुकीची आहे. रणजित सिंग निंबाळकरांना त्यांच्या सहकार्यांना पाठीशी घालण्यासाठी त्या मुलीचा त्या ठिकाणी अशा तऱ्हेचा अंत होऊ देतोय आणि हे चुकीचं आहे आणि त्याचा विरोध आम्ही करत राहणार आहोत. ज्या पद्धतीने हे चाललेलं मुख्यमंत्री वोट चोर, गद्दी चोर, वोट चोर, गद्दी चोर.
मिळत आहे, कारण की कार्यकर्ते जे आहेत ते रस्त्यावर हलण्यास हलण्यास तयार नाहीयेत आणि अशा परिस्थिती यासाठी हे आंदोलन केलं जात आहे. हा हा ठीक आहे, मिळत आहे, कारण की कार्यकर्ते जे आहेत आपण पाहत आहोत
दोन दृश्य, काँग्रेसचं मुंबईत आंदोलन सुरू आहे आणि वर्षा या निवासस्थानी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. काँग्रेसच्या या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सध्या पोलीस सुरक्षा आणखी वाढवण्यात आली.
मिळत आहे, कारण की कार्यकर्ते जे आहेत ते रस्त्यावर हलण्यास हलण्यास तयार नाहीयेत आणि अशा परिस्थिती
महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी या प्रकरणात त्या डॉक्टरला न्याय मिळावा या मागणीकरता काँग्रेसचं आंदोलन सुरू झालंय आणि सध्या ही मुंबईतली ताजी दृश्य तुम्ही पाहताय. काँग्रेसचं मुंबईत आंदोलन सुरू आहे. वर्षा या निवासस्थानी घेराव घालण्याचा आम्ही या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपल्या प्रतिनिधी वैदेही काणेकर. वैदेही, काय सांगाल, सध्या तिथे काय स्थिती आहे? पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे, काय अधिकची अपडेट?
नक्कीच आपण बघतोय की Congress सध्या आक्रमक झालेली बघायला मिळत आहे. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये Congress ही सध्या आंदोलन करताना बघायला मिळते. मुंबईमध्ये हे आंदोलन सुरू आहे. अर्थात अनेक नेत्यांना खरं तर या ठिकाणी ताब्यातही घेण्यात आलेलं आहे. मात्र वर्षा बंगल्यावर शासकीय निवासस्थान जे मुख्यमंत्र्यांचं आहे त्या ठिकाणी येऊन घेराव घालण्यासाठी हा इशारा जो आहे तो काँग्रेसनं दिला होता आणि आपण बघतोय की कशा पद्धतीने या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था तैनात केलेली आहे. आपण बघतोय की वर्षा या शासकीय निवासस्थानाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात हा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. ठिकठिकाणी बॅरिकेड टाकण्यात आलेले आहेत. अगदी वर्षाला येण्याचा खालचा रस्ता असू दे या वरचा रस्ता असू दे, सगळ्या ठिकाणी अशा पद्धतीनं बॅरिकेड जे आहे ते देखील लावण्यात आलेले आहेत. जवळपास सात ते आठ बॅरिकेड जे आहेत ते प्रत्येक नाक्या नाक्यावर जे आहे ते लावण्यात आलेले आहेत आणि अशाच मोठ्या प्रमाणात जे आहे ते पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
मिळत आहे. कारण की
महिला पोलीस देखील त्या ठिकाणी तैनात करण्यात आला असल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळे एकूण जर बघितलं तर वर्षा निवासस्थानाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात हा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. जी वाहनं त्या ठिकाणी येत आहेत आणि ज्या वाहनांसंदर्भात खरं तर पोलिसांना प्रश्न उपस्थित होत आहेत अशा वाहनांना थांबवून त्या ठिकाणी जी आहे ती विचारणा देखील केली जात असते.
नक्कीच.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.